बनेश्वर महादेव मंदिर नसरापूरला महादेवाचा अभिषेक केल्यानंतर आम्ही निघालो कानिपनाथ मंदिर जे सासवडच्या जवळ बोपगाव या गावात एका डोंगर माथ्यावर स्थित आहे सह्याद्रीच्या पर्वत पर्वतरांगांना कानिपनाथ गडही म्हणतात गडावरील हे कानिपनाथ मंदिर आठशे वर्षापूर्वीच आहे पंचकृषीतील हे मंदिर त्या काळातील स्थापत्य शैलीच उत्तम नमुना आहे शंभर अशा उभ्या पायऱ्या आहेत त्या चढल्यानंतर आपण मंदिराच्या अगदी प्रवेशाजवळ पोहोचतो हे मंदिर म्हणजे एक छोट रहस्यमय गुफा आहे खानिफनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी या नऊ बाय अकराच्या चौकणीतनं आज सरपटत शिरावं लागतं आणि तिथं आत जाण्यासाठी एक सोपी टेक्निक आहे जी टेक्निक आपल्याला तो पुजारी बाजूला बसल्याला सांगतो ती फॉलो केल्यानंतर कितीही जाड व्यक्ती असो तो आरामात आत जातो त्या एक फुटाच्या चौकणीमधनं पोट थोडंसं वाढल्यामुळे काहीशी धडपड करावी लागली मला आत शिरण्यासाठी परंतु माझे मित्र चिंग्या पाश्या हे सरपटत गेलेत जागेवर कानिफनाथ महाराजांनी तपश्चर्या केली ती जागा आपण पाहू शकतो जसं सरपटत आत आलोय तसंच उलट्या मार्गे सरपटत बाहेर निघायच्या असे श्रद्धा ज्याच्या उरी त्याचे दिसे हा कानिफा मुरारी कानिपनाथ महाराजांचा जन्म हा तिच्या कानात झाला होता श्री नव नारायणांनी श्रीकृष्णांच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले त्याचप्रमाणे श्री प्रो बुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला म्हणून त्यांचं नाव कानिपनाथ पडलं श्री कानिपनाथ महाराज की जय सासवट जवळील या रहस्यमय मंदिराला एकदा आवश्यक भेट द्या धन्यवाद